आपण आलो आहोत बेल्हे येथील साई संस्कार शैक्षणिक संकुल या ठिकाणी, जे आत्ता 12वीनंतर मुलांना CETचे क्लास गरजेचे असतात. या क्लासमध्ये आपण आल्याच्या नंतर पाहिलं तर इथं साई संस्कार शैक्षणिक संकुलचा बोर्ड आहे. विद्यार्थ्यांचे काही उपक्रम लावलेले आहेत. इकडं बाजूला लायब्ररी आहे आणि या शैक्षणिक संकुलाचे संचालक जे आहेत ते अमर डोकरे सर आपल्या समोर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार sir. Classroom plus study room थोडक्यात.
अच्छा,
जनरली ही आपण स्टडी रूम म्हणून वापरतो.
हां हां.
मुलं स्टडीसाठी थांबतात इथे.
आत्ता जे काय आपण पाहत आहोत हे साई संस्कार क्लासेसचं संकुल आहे. क्लास 2चा बोर्ड आहे आणि इथं आपण आता आतमध्ये आलेलो आहोत.
हो
सर, आता हा इतका मोठा हॉल आहे, विद्यार्थी क्षमता याची किती आहे?
सर, याच्यामध्ये जनरली एक 70 ते 80 विद्यार्थी बसू शकतात. अशा पद्धतीने आपण हा मोठा प्रशस्तपणे मोकळे डाकळे बसू शकतात असा आपण हा क्लासरूम तयार केलेला आहे. आपल्याकडे याच्यामध्ये डिजिटल बोर्ड आहे जो इंटरॅक्टिव्ह पॅनल 86 इंची जनरली आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण पहिल्यांदा उपलब्ध करून दिला आणि याच्यावरती मुलांना शिक्षण घेणं सहज सोपं होतं, कारण जनरली 11वी 12वीच्या ज्या कन्सेप्ट असतात ह्या क्लिष्ट असतात आणि ह्या क्लिष्ट असलेल्या ज्या कन्सेप्ट आहेत ह्या मुलांना समजण्यासाठी त्यांच्या डोळ्यासमोर ते असणं गरजेचं आहे. आपण साध्या रायटिंग बोर्डवरती ते लिहून दाखवू शकत नाही, पण इथं जर ते मुलांना दाखवलं म्हणजे समजा हार्ट आहे तर ते हार्टचं वर्किंग कसं चालतं हृदयाचं आपल्या, ते मुलांना इथं दाखवणं सहज शक्य होतं. डोळा असेल त्या डोळ्याची डायग्राम काढायला आपल्याला वेळ जातो, तर ते इथं आपल्याला डायरेक्टली दाखवता येते आणि मुलांना ते सहज समजतं.
आता हे जे तुमचं शैक्षणिक संकुल आहे इथं तुम्ही कितवीपासून कितवीपर्यंत क्लासेस घेतात?
तसे आपण आता इथे 5वीपासून ते 12वीपर्यंतचे क्लास घेतो आणि क्लास म्हणण्यापेक्षा हे सगळं शैक्षणिक संकुलच आहे. म्हणजे मुलांना फक्त क्लास म्हणून नाही तर त्यांचे वैयक्तिक विकास, व्यक्तिमत्व विकास कसा करायचा, त्यांची पर्सनल डेव्हलपमेंट कशी करायची याच्यावरती आपण जास्त भर देतो. मुलांना फक्त शिक्षणच नाही तर संस्कार पण जास्त गरजेचे आहेत आणि त्याच्यासोबत मुलांना वैयक्तिक स्वतःची शिस्त असणं एक गरजेचं आहे. ज्याच्याकडे सध्या पाहतो आपण बाहेर की मुलांमध्ये वेगळ्या प्रकारचं एक वातावरण तयार होतं, परंतु इथे आलेले मुलं जे हे कुठेही गेले तर एक चांगले आदर्श विद्यार्थी म्हणूनच काढतात. त्याचा आमचा इथून पाठीमागचा अनुभव आहे.
आता जी महत्वाची बॅच आहे ती आता तुम्ही आता ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जी आपल्या ग्रामीण भागातली मुलं असतात की त्यांना CET आता प्रत्येकाला कंपल्सरी केलेलं आहे, तर त्या CETच्या काही बॅचेस तुम्ही घेणार आहात का नाही?
बरोबर. हो सर, आपण आहे ना जनरली एक मागच्या 10-11 वर्षापासून CETच्या बॅचेस घेतो आणि हे सुरू करत असताना हो इथेच शिकवल्या जातात.
त्या CETच्या बॅच इथं शिकवल्या जातात.
आपलं हे ग्रामीण भागात असल्यामुळं आपण हे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना लांब जायला लागू नये ह्या दृष्टिकोनातून आपण हे इथं सुरू केलं. आणि आता विद्यार्थ्यांचा प्रतिसाद एवढा आहे सर की आपण पाठीमागे एक हे केलं होतं, मागच्या वर्षी जवळपास 62 विद्यार्थी या ठिकाणी हे CETच्या बॅचला होते.
हे साई संस्कार शैक्षणिक संकुलाचे डायरेक्टर आहेत अमर डुकरे सर. ही त्यांची लायब्ररी आहे.
आणि हे त्यांचं कार्यालय आहे. आपल्या समेत अमर डुकरे सर. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आता सध्या परिस्थिती अशी आहे की आता आपल्याकडं CET किंवा JEE, नीट ह्या ज्या परीक्षा असतात, याच्या तयारीसाठी आता ग्रामीण भागातल्या मुलांना पुणा, मुंबई, नारायणगाव अशा ठिकाणी जावं लागतं.
बरोबर.
तर ती सुविधा बऱ्याच वर्षापासून तुम्ही उपलब्ध करून देत आहे. यावर्षीचं नियोजन कसं आहे?
सर, ह्या वर्षी आपण याची पूर्वतयारी केलेली आहे. आता परीक्षा जवळपास चालू आहेत, संपण्याच्या बेतात आहेत आणि आपण 1 मार्च पासून CETच्या बॅच रन करतोय.
कशी आता CETच्या 1 तारखेपासून बॅचेस तुमच्या चालू होत आहेत. गतवर्षीचा अनुभव कसा आहे? किती विद्यार्थी होते? परीक्षांमध्ये किती पास झाले?
सर, ह्या CETच्या परीक्षेला पासिंग नसतं, त्याच्यामध्ये मेरिट लावलं जातं. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी गेल्या वर्षी एकूण आपल्याकडे 62 विद्यार्थी होते. ह्या सर्व विद्यार्थ्यांना उत्तम गुण मिळालेले आहेत सर. आणि सगळे विद्यार्थी सिंहगड कॉलेज असेल, VIIT असेल, अमृतवाहिनी असेल, अशा पुण्यातल्या किंवा आपल्या संगमनेरच्या सारख्या ग्रामीण गव्हर्नमेंट कॉलेजला सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे आणि सगळे विद्यार्थी चांगल्या चांगल्या कॉलेजला प्लेस झालेले आहेत.
इकडं जे विद्यार्थी तुमच्याकडं का आला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? तुम्ही त्यांना काय नाविन्य देऊ शकता किंवा सुविधा काय देऊ शकता?
सर, आता कसं आहे, आपल्याकडे विद्यार्थी जे येतात हे विद्यार्थ्यांनी इकडे का यावं ह्याच्यासाठी मी सर्वप्रथम सांगतो की आपल्या ग्रामीण भागातला जो पालकवर्ग आहे ह्या सर्व पालकवर्गाला आपल्या मुलांना मुलींना शहरात पाठवणं शक्य होत नाही. आणि शहरात जर मुलं गेले तर त्यांचा हॉस्टेलचा खर्च असेल किंवा अदर बाकीचा जो खर्च असेल हा वाढतो. 45 दिवसांचा म्हटलं तरी तिकडे 9-10 हजार रुपये त्यांचा फक्त हॉस्टेलचा आणि जेवणाचाच खर्च होतो. तो खर्च वाचतो इथे थांबल्यामुळे. प्लस बाहेर जर कुठे जायचं ट्रॅव्हलिंग जरी म्हटलं इथून तरी ह्या भागातल्या मुलांना जाण्या येण्यासाठी जवळपास 2 ते 2.5 तासांचा वेळ ट्रॅव्हलिंगमध्ये जातो. हा वेळ मुलांचा वाचतो इथे आल्यामुळे. आणि त्याच किंवा त्यापेक्षाही चांगल्या दर्जाचं शिक्षण आपण इथं मुलांना देतो.
काय वेळ असते?
वेळ आपली क्लासची जी आहे ती सकाळी 9 वाजता सुरू होतो CETचा क्लास, ते संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत असतो. याच्यामध्ये प्रत्येक विषयाचं दीड दीड तासाचं लेक्चर होतं आणि दररोजची तुम्ही जे CETचे दररोज तुम्हाला जे शिकवलं जातं त्याच्यावरती तुम्हाला एक टेस्ट होते. ही टेस्ट तुम्ही दिल्यानंतर तुम्हाला स्वतःचं मूल्यमापन करता येतं, आपला अभ्यास किती झालाय, आपल्याला आकलन किती झालंय. आणि हे आकलन झाल्यानंतर जर तो विद्यार्थ्याला मार्क्स कमी असतील तर तो त्याचा आणखीन अभ्यास करू शकतो, त्याच्यामध्ये त्याची ग्रोथ होऊ शकते.
पुस्तकांची सुविधा कशी आहे?
सर, आपण आहे ना इथे मुलांना इथे क्लासला ऍडमिशन घेतल्यानंतर CETची पुस्तकच डायरेक्ट मुलांना अभ्यासासाठी देतो. म्हणजे मुलांना हे CETची पुस्तकं वगैरे घ्यावी लागत नाहीत. जनरली मी तुम्हाला दाखवतो, आपल्याकडे आता हे मॅथमॅटिक्स असेल, फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, असे पुस्तक आहेत. हे आपले आपण स्वतःचे, कोणाची कॉपी न करता आपले स्वतःचे बुक्स आहेत.
तुमच्या ब्रँडवरती साई संस्कार शैक्षणिक संकुलाचे
हो हो, आपले ब्रँडचे आपण, हो, प्रत्येक आपण मुलाला हे असे पुस्तकं देतो. ह्याच्यामध्ये 11वी आणि 12वीचा जो CETचा सिलेबस आहे हा सगळा सिलेबस याच्यामध्ये आहे.
मुलांना शिकवण्यासाठी वापरला जातं आणि मुलांना घरी अभ्यासासाठी सुद्धा, म्हणजे जसे टेक्स्टबुक असतात महाराष्ट्र शासन जसं पुरवतं त्याच धर्तीवरती आपण एक खास क्रॅश कोर्ससाठी तयार केलेली ही पुस्तकं आहेत, ही मुलांना देतो.
शिक्षक किती आहेत तुमच्याकडं?
आपल्याकडे आता एकूण 8 शिक्षक टीचिंग स्टाफमधले आहेत आणि नॉन टीचिंगमधले 3 असे एकूण 11 शिक्षकांचा आपल्याकडे स्टाफ आहे. प्रत्येक विषयाला 2-2 शिक्षक आहेत. बाकीचेही सगळे आणि सगळे शिक्षक जे आहेत हे उच्च शिक्षित म्हणजे master in science MSc complete झालेले शिक्षक आहेत. काही शिक्षकांची PhD चालू आहे, काहींचे त्याच्या PhD complete झालेली आहे.
साधारणतः किती दिवसाचा कालावधी ह्या कोर्सचा किंवा ह्या क्लासचा असणार आहे CETच्या?
जनरली सर याच्यासाठी शासनाकडून एक कमीत कमी 45 दिवसांचा कालावधी मिळतो. या 45 दिवसांमध्ये आपल्याला पूर्ण सिलेबस संपवायचा असतो 11वी आणि 12वीचा, तो आपण याच्यामध्ये कव्हर करून घेतो.
आता तुमची वेळ 9 ते 4:30 आहे, म्हणजे जवळजवळ दिवसभराचीच वेळ आहे.
हो सर.
मग ह्या दिवसभराच्या वेळेमध्ये त्यांना मध्ये जेवणाचा ब्रेक वगैरे देणार?
हो, जेवणाचा ब्रेक मिळतो सर.
म्हणजे पूर्ण वेळ तुम्ही त्याची तयारीच करून घेणार आहे, सुट्टी वगैरे काही?
हो. मध्ये फक्त जेवणाची सुट्टी असते, पण पूर्ण आठवडाभराचं जे शेड्यूल आहे ते पूर्ण रेग्युलर चालू असतं. आणि सोमवार ते शनिवार पूर्ण वेळ 9 ते 4:30 आणि रविवारी जे आहे ते आपण हाफ डे पर्यंत घेतो मुलांना आणि त्याच्यानंतर घरी सोडतो.
तुम्ही एक जे आता समजा स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या ऑनलाईन असतात, तर त्याची तयारी मुलांकडून कशी करून घेणार तुम्ही?
हा, बरोबर सर. आता बऱ्याच ठिकाणी टेस्ट ज्या असतात मुलांकडून त्या आठवड्याला किंवा कधी मध्ये घेतल्या जातात आणि त्या पेपरवरती घेतल्या जातात. पण आपण काय केलेलं आहे सर, आपलं एक ॲप डेव्हलप केलेलं आहे आणि ह्या ॲपवरती मुलं जशा त्यांच्या CETच्या परीक्षा ऑनलाईन होतात कम्प्युटरवरती, तशा आपण ह्या मुलांकडून ऑनलाईनच टेस्ट घेतो आणि मुलं ऑनलाईन आपल्या ॲपवरती टेस्ट देतात. त्याच्यामुळे त्यांना त्याचं लगेच अनालिसिस होतं, तुमचं उत्तर चुकलंय की बरोबर हे मुलांना कळतं आणि तिथंच त्यांना कळतं की आपल्याला किती मार्क्स पडलेत ते. आणि चुकीचं उत्तर जर असेल तर बरोबर उत्तर काय हे त्याच्यामध्ये मुलांना दिसतं, बरोबर कसं आलं त्याच्या स्टेप्स म्हणजे सगळं सोल्युशन मुलांना त्या ॲपमध्ये पाहता येतं.
आज जर पाहायला गेलं तर आपण आपल्या मुला-मुलींना CET ही परीक्षा कंपल्सरी आहे आणि त्याचं शिक्षण पण कंपल्सरी जर दिलं तर मुलं आपली पाठीमागे राहत नाही आणि त्याची सुविधा या ठिकाणी या साई संस्कार शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून अमर डुकरे सर देत आहे. सर, आता लांबचे विद्यार्थी असतील किंवा शिवनेरी संवादच्या माध्यमातून ऐकणारे पालक असतील त्यांच्यासाठी तुमचा संपर्क नंबर आणि तुम्ही दिला तुमचा ॲड्रेस सांगितला तर बरं होईल.
सर, आपलं हे जे लोकेशन आहे बेल्हेमध्ये, बेल्हे स्टँडच्या जवळच आपला साई संस्कार शैक्षणिक संकुल हे आता आपण दाखवल्याप्रमाणे मोठा क्लासरूम आहे, सगळं व्यवस्थित आहे इथे. आणि त्याच्यासाठी आपला नंबर आहे 7507844114.
तर पहा, जे पालक असतील, 12वीचे जे विद्यार्थी आता परीक्षा देत आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही सुविधा या ठिकाणी बेल्हे गावामध्ये उपलब्ध आहे. जे आपल्या गावामध्ये मिळतं ते बाहेर पाहण्याची आपल्याला आवश्यकता नाही. तर लवकरात लवकर साई संस्कार क्लासेसला भेट द्या, आपल्या मुलाचं ॲडमिशन घ्या आणि 1 मार्चपासून क्लासला सुरुवात करा. धन्यवाद.
धन्यवाद सर.